Audio Jungle.
हिट अँड रन प्रकरणी हलगर्जी भोवली, दोन ठाणेदार निलंबित. एक खळबळजनक घटना समोर आली आहे. नागपूर शहरातून फुटपाथवर झोपलेल्या गरिबांना चिरडण्याच्या प्रकरणामुळे शहरातील पोलिसाचे दुर्लक्ष ही बाब समोर आली आहे. या अपघातात दोघांचा मृत्यू झाला. आरोपी कारचालक आणि त्याच्या साथीदारांच्या रक्ताचे नमुने फॉरेन्सिकमध्ये पाठविण्याऐवजी 2 दिवस पोलीस ठाण्यात ठेवण्यात आले. ही बाब समोर आल्यानंतर वाठोडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय दिघे व जरीपटका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक भिताजे यांना तडकाफडकी निलंबित करण्यात आले आहे. टोलनाक्याजवळ मद्यधुंद विद्यार्थ्यांनी फुटपाथवर झोपलेल्या 9 गरीब लोकांना चिरडले. सोमवारी मध्यरात्री 12:30च्या सुमारास जेवण करून ते फुटपाथवर झोपले असताना हा प्रकार घडला. पोलीस निरीक्षकाच्या लापरवाहीमुळे राजस्थानमधील कोटा येथील कुटुंबे आपल्या उदरनिर्वाहासाठी आली. त्यातच विद्यार्थ्यांच्या लापरवाहीमुळे काहींचा जीव गेला होता. पोलीस प्रशासन थंड बस्यात असल्याचे दिसून आले. यामुळे 2 पोलीस निरीक्षक निलंबित केले आहे. यात वाठोडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय दिघे तर जरीपटका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक भिताजे असे निलंबित पोलीस अधिकाऱ्यांचे नाव आहे. आपण पाहत होते BS4 news network.